आनंदाचा सुगंध दरवळत राहावा चोहो बाजूंनी, जगावे असे दुनियेमध्ये लावूनी यशाचे अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काढुनी काळीज देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या ओळींप्रमाणे आयुष्य जगत कठोर परिश्रम करून साता समुद्रापार पोहोचलेल्या, आपल्या कामाच्या गुणवत्तेनं परदेशातील भारतीयांच्या मनात घर केलेल्या युवा उद्योजक आणि चिंतामणी क्रिएशनचे संचालक निमेश जनवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चिंतामणी क्रिएशन समूह, बदलापूर.
नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या बदलापूर पूर्व परिसरात पनवेल हायवेजवळ असलेल्या मोहन पाम रस्त्यावर आहोत. मोहन पाम रस्त्याचं काम गेले 2 वर्षांपासून सुरू आहे, परंतु अजूनही हे काम पूर्ण झालं नसल्याचं सध्या दिसून येत आहे. आपण बघू शकता, मोहन पाम रस्त्यावर केवळ एकाच रस्त्याचं एकाच साईडचं, एकाच बाजूचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि एका बाजूचं काम अर्धवट अवस्थेत आहे. अजूनही या एकाच बाजूच्या रस्त्यावरून नागरिकांना प्रवास करावा लागतोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी होत असते. PWDच्या माध्यमातून हे काम सुरू असल्याची माहिती नगरपालिकेची संपर्क साधला असता नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. आपण बघू शकता, आत्ता अनेक नागरिक या ठिकाणी एकाच बाजूच्या रस्त्यावरून या ठिकाणी प्रवास करत आहेत. काही दिवसांनंतर आता पावसाळा सुरू होणार आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक करताना त्रासाला सामोरे जावं लागणार आहे नागरिकांना. नगरपालिकेच्या माध्यमातून देखील PWDशी संवाद साधला असता नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना PWDच्या माध्यमातून असं उत्तर आलं की MGPचे काही कामं या ठिकाणी प्रलंबित होती, त्यामुळे हे काम अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. आपण बघू शकता, एका बाजूच्या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. नागरी वस्ती ही आहे आणि अनेक नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा वापर वाहतुकीसाठी करत असतात. बाजूलाच या ठिकाणी पनवेल हायवे आहे आणि पनवेल हायवेवर संध्याकाळच्या वेळी अनेक नागरिक विरंगुळा म्हणून भेट देत असतात आणि मोठ्या प्रमाणात रोजच्या रोज या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. आता कधीपर्यंत संबंधित प्रशासन हा रस्ता बनवण्यासाठी प्राधान्य देते, लवकरात लवकर हा रस्ता कधीपर्यंत बनतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.